Diabetes, heart problems, anaemia, liver disease, cancer अशा अनेक तब्येतीच्या तक्रारींसाठी एक्सपर्ट्स काय घ्यायला सुचवतात माहिती आहे? Moringa powder, म्हणजेच आपल्या साध्यासुध्या शेवग्याच्या झाडांच्या पानाची पावडर. ही बहुगुणी Moringa powder आजकाल खूप चर्चेत आहे आणि खूप तज्ज्ञ लोक ह्याची शिफारस करतात. तयार Moringa powder बाजारात खूप महाग मिळते, पण पानं उपलब्ध असतील तर आपण घरच्या घरी Moringa powder अगदी सहज करू शकतो आणि तीसुद्धा बाहेरच्यापेक्षा अर्थातच खात्रीने जास्त शुद्ध. आज आपण दोन पद्धतींनी Moringa powder कशी करायची आणि ती कशी वापरायची हे बघणार आहोत. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. हे पहा, मी शेवग्याच्या झाडाच्या काही छोट्या छोट्या फांद्या नुकत्याच तोडून आणल्या आहेत. या छान हिरव्यागार ताजी पानं असलेल्या फांद्या स्वच्छ धुवून घेऊया. बांबूच्या रोळीवर कॉटनचा जाड नॅपकिन पसरवून त्यावर या धुतलेल्या फांद्या ठेवू. वरून एक अगदी पातळ जाळीदार कापड घालू, म्हणजे यावर धूळ बसणार नाही. हे आपण घरातच ठेवलंय. आपण शेवग्याच्या फांद्या निथळायला ठेवल्या होत्या, त्याला तास दोन तास झालेत. पानं बरीच कोरडी झाली आहेत. आपण पानं अशी सुटी करून नॅपकिनवर पसरवून घालू. या पद्धतीत पानं सुटी करायलाच थोडा वेळ लागतो, बाकी काहीच फारसं करायला लागत नाही. हे आपल्याला घरातच वाळू द्यायचं आहे, याला ऊन अजिबात लागू देऊ नका. आपण घरच्या घरी शेवगा पानाची पावडर करताना अशी काळजी घेऊ शकतो. बाहेर मिळणारी पावडर करताना पानं धुतलेली असतीलच याची खात्री देता येत नाही. आपली सगळी पानं काढून झाली आहेत. हे आपण पातळ कापडाखाली झाकून किंवा तसंच वाळायला ठेवू शकतो. आपण शेवग्याची पानं वाळायला ठेवली होती, त्याला 2 दिवस झालेत. हे पहा, पानं पूर्णपणे वाळली आहेत. कसा चुरचूर आवाज येतोय पहा. आता आपण सगळी पानं मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेऊ. वाव, हे बघा किती थोड्या मेहनतीत किती सुंदर रंगाची पावडर तयार झाली आहे. तयार पावडर आपण काचेच्या बाटलीत भरून ठेवू. अशी पावडर 5-6 महिने सहज टिकू शकते. शेवगा पानाची पावडर करण्याची दुसरी पद्धत पाहू. ताजी पानं रात्रभर अशीच राहू देऊ. आपण पानं आणली होती, त्याला 10-12 तास झालेत. हे बघा, अशी न धुता नुसती ठेवलेली पानं फांदीपासून किती सहज सुटी होत आहेत. आपण पानं एका स्टीलच्या टोपात ठेवलेल्या रोळीतच टाकत जाऊ. या दुसऱ्या पद्धतीने पानं काढायला खूपच कमी वेळ लागतो. आपली सगळी पानं सुटी करून झाली आहे. आता यात भरपूर पाणी घालून पानं स्वच्छ धुवून घेऊ. निथळण्यासाठी कॉटनच्या नॅपकिनवर ठेवू.
निथळलेली पानं आधीसारखीच पसरवून वाळवून घेऊ. हे बघा, ही पानंही वाळली आहेत. आपण याचीही पावडर करून घेऊ. बघा, याही पावडरचा रंग अगदी सेम आला आहे. अगदी काहीच फारशी खटपट न करता शेवग्याची पावडर अशी सहज करता येते. आपण Moringa powder कशी वापरायची ते बघू, पण त्यापूर्वी मला एक गोष्ट सांगायची आहे. मी काही डॉक्टर किंवा डायटिशियन नाही बरं का. खूप तज्ज्ञ लोकांकडून मला याचे फायदे कळले आणि बाजारात Moringa powder किती महाग आहे हेही कळलं. मग ती तुम्हाला घरच्या घरी कशी करायची आणि कशी वापरायची हे दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ केला. Moringa powder वापरण्यापूर्वी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या असं मी सुचवेन. Moringa powder तुम्ही नुसत्या पाण्यात, लिंबू पाण्यात किंवा ताकात मिक्स करून पिऊ शकता. सुरुवातीला 8-10 दिवस फक्त अर्धा टीस्पून Moringa powder घ्या. नंतर 1-1.5 टीस्पून Moringa powder रोज घेऊ शकता. 2-3 महिने Moringa powder घेतल्यावर 15-20 दिवस गॅप घेऊन परत Moringa powder घ्यायला सुरुवात करू शकता. याशिवाय सॅलडमध्ये, भाज्यांमध्येही Moringa powder वापरू शकता. Moringa powder वापरण्याबद्दल अजून डिटेल माहिती आपण पुढच्या व्हिडिओत पाहू. आजचा हा विशेष व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!